नमस्कार, आज मंगळवार आहे, गणपतीचा मोड आहे. आमच्या गावची परंपरा आहे, प्रत्येक मंगळवारी माणसांनी कामाला यायचं. 2 वाजेपर्यंत सगळ्यांनी हजर राहायचं, हजेरी लावायची, साफसफाई करायची, दुकानं बिकानं येत्यात, सगळं नीटनेटकं झालं पाहिजे. माणसांना पण जागा भेटली पाहिजे चालायला, हिंडायला, कीर्तन बिर्तन चांगलं असतं 7 दिवस सप्ताह बिप्ता. त्याच्यामुळं मग जत्रा पण लय मोठी भरती गणपतीची चतुर्थी. सगळीकडं गणपती बसतात, आमच्याकडं पण गणपती आहे, पण आमचा स्वयंभू आहे. त्याच्यामुळं मग मी आता गाणं बोलते. गावच्या ग कामायाला बाया आल्या यात किती, गावच्या ग कामायाला बाया आल्या यात किती, गणपतीचं मैदान साफसफाई करीती, गणपतीचं मैदान साफसफाई करीती, ग बाया आल्या यात किती. मंगळवार दिन सयांना बोलायावा, मंगळवार दिन सयांना बोलायावा, मस्केवाडी ग गावाची परंपरा ग चालवा, मस्केवाडी ग गावाची परंपरा ग चालवा, सयांना बोलयावा. तिथं माझा सारा राहिलाय माहितीये का? व्हिडिओच काढते. बरं, येईनीचाच पहिला घेते. हां, ये ग गावात येईन किती बी होईन राहू, ये ग गावात येईन किती बी होईन राहू, मैना गायाची सासू गावामध्ये माझा भाऊ, मैना गायाची सासू गावामध्ये माझा भाऊ, किती बी होईन राहू. गावाची ग तयारा भरती ग कवा मावा, गावाची ग तयारा भरती ग कवा मावा, गावाच्या ग कामायाला गलान मोठ्या याने यावा, गावाच्या ग कामायाला गलान मोठ्या याने यावा, जत्रा भर कवा मावा, जत्रा भर कवा मावा. ये ग गावाच्या कामाला बाया जमल्यात किती, ये ग गावाच्या कामाला बाया जमल्यात किती, शेतकरी ग समाज खुरपी घेऊन येती, शेतकरी ग समाज खुरपी घेऊन येती, ग बाया जमल्यात किती, ग बाया जमल्यात किती, शेतकरी ग समाज खुरपी घेऊन येती.
सरवण महिन्यात बाई गडी ही गाली. सरवण महिन्यात बाई गडी ही गाली. काडी लगावायात गाडी भरून गेली. काडी लगावायात गाडी भरून गेली. बाई गडी ध्वनी आली. गावच्या ग कामायाला मी ग हवसनी आले. गावच्या ग कामायाला मी ग हवसनी आले. साफसफाई करीती ग बाया बघून दंग झाले. साफसफाई करीती ग बाया बघून दंग झाले. मी ग हवसनी आले. मी ग हवसनी आले. वळख ग पाळ एक आपण पाडून घेऊ. वळख ग पाळ एक ग आपण पाडून घेऊ. गावच्या ग जतरला सयानो ग मिळून जाऊ. गावच्या ग जतरला सयानो ग मिळून जाऊ. आपण पाडून घेऊ. आपण पाडून घेऊ. ही ग लाड एकी लेक म्या ग गावामंदी दिली. ही ग लाड एकी लेक म्या ग गावामंदी दिली. चहा ग पाण्याची गावामध्ये सोयी केली. चहा ग पाण्याची गावामध्ये सोयी केली. म्या ग गावामध्ये दिली. मस्केवाडी ग गावाची परंपरा हाय मोठी. मस्केवाडी ग गावाची परंपरा हाय मोठी. हातात ग खुरयपी सया येती लहान मोठी. हातात ग गम्यायाल बाया येती लहान मोठी. परंपरा हाय मोठी.